हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे राखेतलं नातं. कोकणातील एक छोटं गाव, सागरी वाऱ्यांनी न्हालेलं, झाडांच्या सळसळीने भरलेलं. तिथे एका टेकडीवर एक जुना वाडा होता. वाड्यात राहत होती सावित्री देशमुख. पन्नाशी ओलांडलेली, पण अजूनही तिच्या चेहऱ्यावर शांतता आणि मोहकपणा होता. गावात लोक म्हणायचे, ती विधवा आहे, पण तिच्या डोळ्यात अजूनही कोणाची प्रतीक्षा आहे. ती दररोज सकाळी अंगण झाडायची, चुलीला आग लावायची आणि दिवसभर शांत राहायची. पण रात्री मात्र त्या घरात काहीतरी वेगळं घडायचं. गावातल्या लोकांना दिसायचं, तिच्या अंगणात उशिरा रात्री एक मंद उजेड यायचा आणि तिच्या खिडकीतून सावलीसारखं कुणीतरी उभं असायचं, पण कोणी जवळ जायचं धाडस करत नसे. त्या वाड्याच्या कोपऱ्यात एक जुनी चूल होती. सावित्री दररोज रात्री त्या चुलीच्या राखेत दिवा ठेवायची. मग ती शांत बसून त्या राखेकडे बघत राहायची, जणू काही तिथे कोणाशी तरी बोलतेय. आणि तेव्हा राखेतून एक हात बाहेर यायचा. गोरा, थोडा राखेने झाकलेला, पण जिवंत हातासारखा हलणारा. सावित्री त्याचा हात आपल्या मांडीवर ठेवायची. ती त्याला हलकेच थोपटायची आणि डोळे मिटून कुजबुजायची, रामू, आजही आलास ना तू? ती त्याला मिठी मारायची. तिच्या गालांवरून अश्रू ओघळायचे, पण त्या अश्रूत वेदनेपेक्षा प्रेम असायचं. दहा वर्षांपूर्वी सावित्रीचा नवरा रामचंद्र देशमुख चुलीसमोर बसलेला असतानाच गॅसचा स्फोट झाला. चूल जळाली, घर जळालं आणि रामचंद्रही त्याच राखेत वितळून गेला. त्याचं शरीर कधी सापडलं नाही. फक्त राख उरली आणि ती राख सावित्रीने त्या चुलीत जपून ठेवली. गावकऱ्यांनी तिला सांगितलं, त्याचं विसर्जन कर, आत्मा मुक्त होईल. पण ती म्हणाली, ही राख म्हणजे माझा नवरा. तो कुठे जाणार नाही, इथेच आहे माझ्यासोबत. लोक तिला वेडी समजू लागले, पण सावित्रीसाठी ते वेड नव्हतं, ते तिचं नातं होतं. एके रात्री वारा खूप जोरात वाहत होता. अंगणातील दिवे लुकलुकत होते. सावित्री चुलीजवळ बसली होती. अचानक चुलीतून एक नाजूक कुजबूज ऐकू आली, सावी, थंडी आहे. ती दचकली. आवाज परिचित होता. ती राखेकडे झुकली, राख हलली आणि पुन्हा तो हात बाहेर आला. ती थरथरत त्याचा हात धरते, रामू, तू खरंच आलास का? त्या हातातून ऊब जाणवते, जिवंत माणसासारखी ऊब. ती हात मिठीत घेते आणि पहिल्यांदाच तिच्या चेहऱ्यावर वर्षांनी हरवलेलं हसू उमटतं.
त्या दिवसानंतर रोज रात्री तो हात यायचा. कधी तो तिच्या गालावरून फिरायचा, कधी तिचे केस कुरवाळायचा. ती त्याच्याशी बोलायची, हसायची, रडायची. बाहेरून पाहणाऱ्यांना ती वेडी दिसायची, पण तिच्या जगात ती पुन्हा पत्नी होती, जिवंत नवऱ्याची पत्नी. गावातील तरुण शिक्षक अभिजीत तिला मदत करायचा. त्याने पाहिलं की सावित्री दिवसेंदिवस दुर्बळ होत चालली आहे. एके रात्री त्याने गुपचूप तिच्या घरात प्रवेश केला. रात्री बारा वाजता तो चुलीजवळ दडला. सावित्री आली. नेहमीप्रमाणे दिवा लावला, राख हलू लागली आणि हात बाहेर आला. अभिजीतच्या डोळ्यात भीती होती, पण त्याने नीट पाहिलं. तो हात म्हणजे राख. राखेत मिसळलेला वायू आणि धूर. मात्र सावित्रीचे मनाने त्याला आकार दिला होता. तिचं मन इतकं शक्तिशाली झालं होतं की ती आपल्या प्रेमाने मृत व्यक्तीचं अस्तित्व त्या राखेतून उभं करत होती. ती बोलत होती, "रामू, तू आज थकलास का रे?" आणि राखेचा हात तिच्या गालावरून फिरत होता. अभिजीतच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला जाणवलं, प्रेम इतकं खोल असू शकतं की मृत्यूही हरतो. एके सकाळी चुलीसमोर सावित्री बेशुद्ध अवस्थेत सापडली. तिच्या गालावर राखेचा ठसा होता, जणू कोणीतरी तिचा चेहरा हलकेच धरून गेला होता. त्या दिवशी गावात बातमी पसरली, सावित्री गेली. लोक म्हणाले, तिचा आत्मा तिच्या नवऱ्याशी एकरूप झाला. चुलीतून पुन्हा कधीही हात बाहेर आला नाही. पण त्या चुलीजवळ नेहमी एक मंद सुवास दरवळत राहिला, जळलेल्या फुलांचा आणि अपूर्ण प्रेमाचा. काही वर्षांनी अभिजीत त्या वाड्याला भेटायला गेला. चूल अजून होती, पण वापरली जात नव्हती. त्याने त्या राखेतून थोडा हात हातात घेतला आणि मंद कुजबूज ऐकू आली, "तिला सांग, मी अजून इथेच आहे." अभिजीतच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला जाणवलं, प्रेम संपत नाही, फक्त राख होते. आणि त्या राखेतूनच काही हात पुन्हा बाहेर येतात, स्पर्शासाठी, आठवणीसाठी आणि शेवटच्या मिठीसाठी. ही कथा मानवी प्रेमाच्या अशा सीमारेषेवर चालते, जिथे वेळ आणि भक्ती, आत्मा आणि आठवण एकत्र येतात. ती भयकथा नाही, ती प्रेमकथा आहे, जिथे मृत्यूने फक्त शरीर नेलं, पण नातं जिवंत ठेवलं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.